ऋतुचक्र. मे महिन्याच्या शेवटी शेवटी केव्हातरी एखाद्या संध्याकाळी पावसाळा येणार याची वर्दी येते. सोसाट्याचा वारा सुटतो. पालापाचोळा उडून सैरावैरा धावू लागतो. वाऱ्याच्या भोवऱ्यात सापडून आभाळाला पोचू पाहतो आणि थकून पांगून जातो. असे होता येता वाऱ्याचे वादळ होते. पिसाटल्यासारखे भरारते. घरावरची कौले, छपरांचे पत्रे उडवून लावते. मेघांचा गडगडाट होतो. विजा तळपू लागतात आणि सपाटून पाऊस पडतो. पागुळ्या गळू लागतात. नाल्या वाहतात. डबकी साचतात. मुले अंगणात येऊन नाचतात. मोठी माणसे वरखाली इकडून तिकडे पाहू लागतात आणि तेवढ्यात पाऊस विसावतो. काही थोडे ढग मागे राहतात. एखाद्या दुसरी सर सोडतात आणि दिसेनासे होतात. हुतुतूच्या खेळात बाकीचे गडी बाद झाल्यावर एखादा मागे राहून कोणाला टांगमार, कोणाला टपलीमार करतो आणि तू तू पुटपुटत माघारी जातो तसे. मग हवा निवाळते. सगळीकडे स्वच्छ होते. थोडे गारही वाटू लागते. असेच काही दिवस जातात. पुन्हा दोन दोन, चार चार लहान मोठे ढग येऊ लागतात. हळूहळू त्यांची संख्या आणि आकार वाढतात. त्यांच्यातला वेगळेपणा नाहीसा होतो. एक दिवस सगळे आकाश या टोकापासून त्या टोकापर्यंत ढगांनी व्यापते. सगळे आभाळ म्हशीच्या पोटासारखे काळेजांभळे होते. जडजड होत जाते. खाली खाली उतरू लागते. पाऊस त्यात मावेनासा होतो आणि पाऊस कोसळू लागतो. तो नुसता पडत नाही, तर वरून कोणीतरी दाबून फवारा मारावा तसा सहस्रधारांनी मारा करत येतो. पावसाळ्यात परिसराचे सगळे रूप बदललेले असते. तांबूस पिवळे डोंगर हिरवेगर्द झालेले असतात. त्यावरून जिकडून तिकडे दूधसागर आणि गिरसपा उतरत कोसळत असतात. पाऊस असेल त्या मानाने तो फुफावतो किंवा रोडावतात, पण ओघळत म्हणा कोसळत म्हणा पावसाळाभर हे असतातच. शेते, झाडे पावसाचे पाणी पिपिऊन आणि जमिनीत रस शोषून काळी झालेली असतात. ढगांसारखेच जीवनरसाने जणू ओथंबून जातात. शेतात पाणी साचून त्यांचे आरसे झालेले असतात आणि त्यात जाता येत ढग आणि पक्षी, चंद्र आणि सूर्य, तारका आणि नक्षत्र आपली रुपडी पाहत असतात. सगळ्या मोकळ्या जागा हिरव्या हिरव्या गवतांनी आणि सगळं जागा निळ्या पावसाने भरलेल्या असतात. वाटा सापडेल तेथे पाणी धावत असते आणि धावताना खळखळत असते. लहान मुलांच्या निर्मळ हसण्यासारखे. निसर्ग कोणाला पाहायचा असेल तर त्याने ह्या दिवसात पाहावा आणि आठवणीतून ओसंडतील इतकी दृश्ये साठवून घ्यावीत. सगळीकडे पसरलेल्या हिरव्या असंख्य वेगवेगळ्या छटा असल्या तरी त्यात एक प्रकारचा तोच तोचपणा असतोच. त्याची जाणीव होऊ लागते तोच झाडाझुडपांना फुले येऊ लागतात. पारिजातावर मोती पिवळ्यांच्या राशी चढतात. हिरव्या काळ्या मर्दानी सांगाच्या माथ्यावर डौलदार शुभ्र तुरे डुलू लागतात. शेवग्यावर फुलांचे पांढरे घोस ओळंबू लागतात. कदंबाच्या फांद्यांना पालवीच्या चोची फुटू लागतात. त्यांचे मोठे पंख होतात आणि हळूहळू त्यातून प्रकट गेंदू दिसू लागतात.
त्यांचे ते सतेज व फिकट पिवळेपणा अधिक वेधक की त्यांचा मखमली स्पर्श अधिक सुवाहक असा पाहताना संभ्रम पडतो. दृष्टिरेषेच्या वरच्या बाजूला ही अशी रंगांची विविधता उठून दिसू लागते. त्या वेळी जमिनीच्या अधिकाधिक जवळ झेंडूवर एकपदरी, अनेकपदरी गोंडे फुलू लागतात. पांढरा, जांभळा तिरडा पाकळ्या विखरू लागतो आणि रानझुडपांवर रंगीबेरंगी टिकल्या उमटू लागतात. पावसामागोमाग नाना प्रकारचे पक्षी येतात आणि ते आल्याखेरीज वसंतापासून येऊन राहिलेल्या कोकिळा जात नाहीत. पाचूसारख्या हिरवेगार इंद्रनीलासारख्या पाण्यावर आणि म्हशीच्या काळ्याशार पाठीवर अलगद उठबस करणारे शंखशुभ्र बगळे आधी दिसू लागतात. त्यांच्या मागोमाग रात्रीच्या वेळी पाणथळ जागी किर्र किर्र करणारे आणि झुडुपकुंपणांच्या आडोशाला लपणारे पाणकोंबडे येतात. कोकिळेचे गाणे, जाणे-येणे मंदावत जाते तसे बुलबुल येऊ लागतात. त्यांच्या सोबतीने आणि त्यांच्या मागोमाग आणखी पक्षी येत असतात. किती आकाराचे, किती प्रकाराचे, किती विविध रंगांचे! मुठीत मावतीलशी हिरव्या पिवळ्या, निळ्या जांभळ्या तांबूस तपकिरी चिमण्यांपासून तो भल्यामोठ्या भारद्वाजापर्यंत आणि त्यांचे ओरडणेदेखील कानाला हळुवार स्पर्श करणाऱ्या शिळेपासून तो अंतःकरणाचाच भेद करणाऱ्या भोभुंकारापर्यंत विविध. पावसाळा ओसरून घटस्थापनेचे दिवस जवळ येत चालले की तळ्यात तांबडी पांढरी कमळे झळाळू लागतात. ओसाडीतल्या रानभेंड्यांवर फिकट पिवळ्या गाभ्यात जांभळी नाजूक पेली उभी राहतात. रानवेलींना पांढरी, जांभळी, पिवळी फुले येतात. शेते पिकायला सुरुवात झाली म्हणजे हळवे आधी पिकतात. तेव्हा शेतजमिनीवर हिरवे पिवळे गालिचे पसरल्यासारखे दिसतात. भाते कापली गेली की शेती उघडी पडतात. त्यात मग दुसऱ्याच वनस्पती उगवतात आणि शेते पुन्हा हिरवी दिसू लागतात. त्यातच पुढे पिवळी, जांभळी, निळी, गुलाबी अशी छोटी छोटी सुंदर नक्षीची वेगवेगळ्या आकारांची फुले फुलतात आणि शेतांचा मळकट पका झाकून टाकतात. ह्या फुलांचे आयुष्य संपते न संपते तोच रुपेरी हिरव्या काटेरी झुडपांवर नितळ पिवळा धोतरा फुलू लागतो. चोहीकडे गवत वाळून त्याच्या पिवळ्या चोयाट्या झालेल्या असतात. शेतातली काळपट माती उघडी पडली आहे हे माहीत असले तरी ही फुले तिकडे लक्ष जाऊ देत नाहीत. दृष्टी वर करून डोंगराकडे पाहावे तर त्यांची अंगे तांबूस पडलेली असतात, पण त्यावरच मधूनमधून पळसांनी अंगभर भगवे शेले पांघरलेले असतात. सावरीवर लाल किरमिजी फुलांचे पेले उभे असतात. पांघाऱ्यावर शेंदरी फण्या फुललेल्या असतात. आंब्याची झाडे पिळकट पांढऱ्या मोहरांनी झाकलेली असतात. त्यातून मध झिरपत असतो आणि त्याचा तिखट, जड, गोड गंध रानोमाळ दाटून राहतो आणि मधूनच आपण पुन्हा आलो असल्याचे कोकिळ वर्दी देतात. हळूहळू हवेत रुक्षता आणि उष्णता वाढू लागते. शेतातून आणि डोंगराच्या अंगावरून भाजवळीच्या धुरांचे लोट फिरू लागतात. तसे पिंपळ, सावर, सारंग, करंजा वगैरे नवी पोपटी पालवी फुटून ताजीतवानी दिसू लागतात. डोंगरावरच्या झाडाझुडपांनाही हिरवी टवटवी येते.
गुलमोहरावर तांबडा शिडकावा दिसू लागतो आणि बांबूच्या बेटातून कोकीळ, पोपटी करंजी उडू लागतात. अंगाची तलखी होत असते, पण डोळे निवत असतात. उन्हाळा वाढतच असतो. पुन्हा ढगांची ये-जा होऊ लागते आणि मे महिन्यातल्या एखाद्या संध्याकाळी मागून येणाऱ्या पावसाची वर्दी द्यायला वळवाच्या सरी येतात. ऋतुचक्राचा एक फेरा पुरा होतो.